नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jai Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही म्हैस विक्रीसाठी आहे. म्हशीची पूर्ण डिटेल्स आणि लाईव्ह मिल्किंग व्हिडिओ पण दाखवला आहे मित्रांनो. रेफरन्स ज्या शेतकरी बंधूंना खरेदी करायची असेल त्यांनी तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाची म्हैस आहे. म्हशी साईज बघा, संतोषला उभा करून हाईट दाखवलेली आहे. मानाची लांबी वगैरे, शिंगांची साईज असेल, सडांची साईज असेल, पुठ्ठा वगैरे सगळे व्यवस्थित क्वालिटीची म्हैस आहे. एक आठ नऊ दिवस झालं वेलेली म्हशीला आता दहा लिटर दूध चालू आहे मित्रांनो. एक बारा तेरा लिटर दुधाची क्षमता आहे म्हशीची. ज्या शेतकरी बंधूंना ताज्या म्हशीची गरज आहे किंवा खरेदी करायची असेल त्यांनी आपल्याला कॉल करू शकता मित्रांनो. बाकी म्हशीमध्ये बाद बट्टा किंवा फॉल्ट किंवा कुठं काही नाही आहे, सगळी खात्री राहील मित्रांनो. सडांची खात्री आहे, अंगाचं वगैरे प्रॉब्लेम नाही आहे. बघू शकता वासरू समोरच पेत आहे, वासराचा प्यायचा किंवा काही म्हशी वासरू घेत नाहीत किंवा अनेक प्रत्येक म्हशीमध्ये काय काय वेगवेगळ्या क्युरी असतात किंवा फॉल्ट असतात. फॉल्ट जर आपल्यामध्ये म्हशीमध्ये काही असेल तर आपण पहिलंच सांगतो मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं फॉल्ट असणं किंवा बादबट असणं हे सांगणं गरजेचं आपल्याला वाटतं, म्हणून ते पण सांगतो आपण. एकदम कवळा बच्चा आहे, खाली टोनगा आहे मित्रांनो. बघू शकता म्हशीच्या मिल्क फेन वगैरे सडावरच्या मिल्क फेन कासावरच्या एकदम इम्प्रूव्हमेंट आहेत, चांगल्या क्वालिटीच्या आहेत हा. आणि सडा धार वगैरे पण तुम्हाला व्यवस्थित दाखवलेली आहे, जेणेकरून धारसुद्धा पिळायला व्यवस्थित असणं गरजेचं आहे. वेळोवेळी सांगतो मित्रांनो. बघू शकता पुढचे लहान सड आणि मोठ पाठीमागचे मोठे असणं म्हशीचं गरजेचं आहे. नाहीतर पुढचे मोठे असले किंवा पाठीमागचे बारीक असले तर ती म्हैस व्यवस्थित दिसायला वाटत नाही, काससुद्धा व्यवस्थित दिसत नाही. खाली बादली पण दाखवलेली आहे सोबतच प्रत्येक हे बघू शकता तुम्हाला धार दाखवलेली आहे. आता मोठी धार आहे एकदम आणि पिळायला पण एकदम हलकी फुल आहे, कापसासारखी एकदम मऊ आहे. कुठली जड किंवा कडक फवारा किंवा नस गोळी काही नाही आहे. पातळ चमडीची म्हैस आहे मित्रांनो. म्हशींसाठी भरपूर कॉल येत आहेत ताज्या म्हशींसाठी. गुजरात हरियाणाला सुद्धा म्हशींचं प्रमाण कमी झालेलं आहे मित्रांनो. वेळोवेळी तेच सांगतोय आपण. रेडीची म्हैस कराय कोणाला टाईम नाही, वेटिंग नाही लोकांना मित्रांनो. सगळ्यांना रेडी पाहिजे, ताजी म्हैस लगेच दूध. त्याच्यामुळं म्हशींचं प्रमाण भरपूर घटलेलं आहे मित्रांनो. रेडे असतील, वासरं असतील तर तुम्ही तयार करण्यावर जोर द्या, जेणेकरून आजची रेडी उद्याची म्हैस आहे आणि चांगल्या प्रतीची म्हैस तयार होईल. सिमेंटचा पण चांगला वापर करा. बघू शकता म्हशीची धार कशी एक्सलंट क्वालिटीची धार आहे. दोन्ही सडातली तुम्हाला धार वगैरे व्यवस्थित दाखवली.
मित्रांनो, म्हशींच्या किमतीचा प्रश्न राहिला. ही म्हैस आपल्याला एक लाख पंचवीस हजाराला विकायची आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंच्या किमतीसाठी साठ सत्तर ऐंशीपर्यंत म्हैस भेटेल का असे बरेच फोन असतात मित्रांनो. पण साठ सत्तर ऐंशी नव्वदपर्यंत म्हशी तर भेटतच नाही माझ्या माहितीनुसार. चांगल्या क्वालिटीच्या म्हशीला आता लाखाच्या वर सहज किंमत द्यायला लागती, शेतकरी बंधू पण माहिती आहे. आता क्रॉसमधल्या म्हशी असतील किंवा गावरान म्हशी असतील यांनासुद्धा सत्तर पंच्याहत्तर हजार किंमत लागते मित्रांनो. त्याच्यामुळं चांगल्या क्वालिटीच्या म्हशींना लाखाच्या वरच किमती झालेल्या आता. माझ्याच नाही आहे, सगळ्या शेतकरी बंधूंना माहिती आहे, दूध धंदेवाले ज्यांना माहिती आहे. चांगल्या क्वालिटीच्या म्हशीला पैसे द्यावे लागतात मित्रांनो. आणि अशी जर चांगल्या क्वालिटीची रेडी घेतली तर चार पाच वेतं दहा वेतं तुमच्याकडे देऊ शकते आणि तिच्यापासून तुम्ही चांगली प्रोजनी पण घेऊ शकता मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही तुमच्या घरी वासरं तयार करण्यावर भर द्या मित्रांनो. वासरं कोणाला तयार करायला इच्छाच नाही आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंचे कॉल येतात, सगळ्यांना दूधवाली चालू रेडी म्हैस पाहिजे, आज नेली की उद्या दूध. पण असं जर प्रत्येकाने केलं तर म्हशी तयार होण्याचं प्रमाण घटलेलं आहे त्याच कारणाने मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही वासरांवर जोर द्या, चांगल्या सिमेंटचा वापर करून चांगली प्रोजनी घ्या. या म्हशी म्हशीकडून सुद्धा तुम्ही चांगली प्रोजनी घेऊ शकता मित्रांनो. परत हिटवर आल्यावर चांगलं टॉप क्वालिटीचं सिमेंट्स, सिमेंटसाठी पण व्हिडिओ बनवलेले आहेत मित्रांनो. ऐंशी टक्के शंभर टक्केमध्ये वीस टक्के लोकांचा चांगल्या सिमेंटसाठी रिस्पॉन्स आहे. ऐंशी टक्के लोकांना काही पडलेलं नाही आहे. जे असेल सिमेंट्स ते लावायचं, डॉक्टरांना कुठली खात्री नाही, विचारणार नाही. तुम्ही तुमच्या मशीनला पण काही सिमेंट्स लागतं त्याची कांडी जपून ठेवा, डॉक्टरांकडे माहिती विचारा, किती रुपयाचं सिमेंट्स आहे, किती त्याच्या आईचं फादरचं दूध आहे, मिल्क डिटेल किती येतं, एका वेतामधलं दूध किती लिटरचा बुल आहे, त्याचं सिमेंट्स तुमच्या म्हशीला भरवलं आहे. ह्या सगळ्या गोष्टीचं तुम्ही आकलन जर करीत राहिले तर महाराष्ट्रातसुद्धा लवकरच चांगले ब्रीड तयार व्हायला वेळ लागणार नाही मित्रांनो. पण आपण लोक तसं करत नाही आहेत. आली म्हैस पिळायची, परत विकायची, परत दुसरी घ्यायची. प्रत्येक माणसाचा तोच पर्पज आहे मित्रांनो. थोडे लोक आहेत ब्रीडिंगवर किंवा वासरं तयार करण्यावर भर देतात. सगळ्या शेतकरी बंधूंना विनंती मित्रांनो, तुम्ही चांगल्या ब्रीडवर क लक्ष करा, चांगलं ब्रीड तयार करायचा प्रयत्न करा मित्रांनो. ही म्हैस आपल्या फार्मला आहे पनवेलला, jai malhar dairy farm Panvel, Navi Mumbai. बरेच फोन येतात मित्रांनो, जे सबस्क्रायबर नवीन जोडले त्यांच्यासुद्धा ॲड्रेस आहे, व्हिडिओमध्ये पण ॲड्रेस लावलेला आहे मित्रांनो. तालुका पनवेल आहे, जिल्हा रायगड, नवी मुंबई येत आहे. ज्यांना ही म्हैस खरेदी करायची असेल कुठेही महाराष्ट्रात ट्रान्सफर होईल मित्रांनो, ट्रान्सफरचं काही प्रॉब्लेम नाही आहे. दहा अकरा लिटरच्या आसपास दोन टायमाचं दूध आता तयार आहे, काढून दिलं जाईल. पुढं किती वाढेल किती नाही ते तुमचा प्रश्न आहे मित्रांनो. प्रत्येकाचे खाण्याची पद्धत चाऱ्याची वेगवेगळी असते, त्याच्यावर दूध थोडं अवलंबून असतं. ब्रीड चांगलं असणं किंवा म्हैस चांगलं असणं ते महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तुमचं मॅनेजमेंट, चाऱ्याची पद्धत ते सुद्धा गरजेची आहे. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असेल, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. असेच चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न आहे. तोपर्यंत नमस्कार.